एक मोठी बातमी समोर येते. मुंबईच्या सेंट जॉर्ज रुग्णालयातील कर्मचाऱ्याचा मृत्यू झालाय. उपचाराअभावी मृत्यू झाल्याचा नातेवाईकांनी आरोप केलाय. रुग्णाला 2 तास बसवून ठेवल्यानं मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात आलाय. सेंट जॉर्जच्या 2 डॉक्टरांवरती निलंबनाची कारवाई देखील करण्यात आली आहे. राहुल नार्वेकरांकडून या घटनेची दखल घेण्यात आली आहे. रुग्णालयाचं सीसीटीव्ही तपासून कठोर कारवाई करण्याचेही आदेश देण्यात आले. दुपारी 12 वाजता विधिमंडळात बैठक होणार आहे. हसन मुश्रीफ आणि इतर महत्त्वाचे अधिकारी यावेळेला उपस्थित राहणार आहेत. तर रुग्णालयातीलच कर्मचाऱ्याचा उपचाराअभावी मृत्यू झालाय.
ह्याच हॉस्पिटलचा एक कर्मचारी आहे, तो इकडेच बाजूला चाळीत राहतो. त्याला फिट आली आणि तो कोसळला आणि त्यानंतर त्याला इकडे आणलं गेलं. तो शुद्धीत होता. त्यानंतर त्याच्यावर तात्पुरता इलाज केला गेला अशी माहिती मला प्राप्त होते. परंतु इकडच्या त्यांच्या नातेवाईकांचं असं म्हणणं आहे की इकडे जे RMO किंवा सुपरिटेंडंट असायला पाहिजे होते ते ड्युटीवर नव्हते. त्याच्यावर उपचार जो व्हायला पाहिजे होता तो वेळेत झाला नसल्यामुळे तो व्यक्ती दगावला. परंतु या संबंधातली संपूर्ण सखोल चौकशी होणं आवश्यक आहे. जर का हा प्रकार खरोखर घडला असेल तर तो गंभीर आहे.
आणि या संदर्भातली अधिक माहिती घेणार आहोत. जुई जाधव आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. जुई, प्रचंड गोंधळ झाला होता या सगळ्या प्रकरणामध्ये आणि स्वतः यामध्ये राहुल नार्वेकरांनी सुद्धा दखल घेतलेली आहे. अधिक माहिती काय?
प्रज्ञा, काल रात्री उशिरा घडलेली ही घटना आहे. मुंबईच्या सेंट जॉर्ज रुग्णालयामध्ये तिथेच काम करणारा एक 35 वर्षीय कर्मचारी, त्याचा अपघात झाला होता. रात्री त्याला ज्या वेळेला रुग्णालयामध्ये आणलं गेलं त्यावेळेला त्याला बाहेर बराच वेळ थांबवलं गेलं. रक्तस्राव झाल्यामुळे त्याचा तिथे मृत्यू झाला आणि डॉक्टरांनी लक्ष न दिल्यामुळे आणि डॉक्टर तिथे उपस्थित नसल्यामुळे त्या रुग्णाचा मृत्यू झाल्याचा आरोप त्याच्या नातेवाईकांनी केला आणि काल रात्री हॉस्पिटलमध्येच नातेवाईकांनी मिळून गोंधळ घातला रुग्णालयामध्ये. ही सर्व माहिती मिळताच राहुल नार्वेकर जे विधानसभा अध्यक्ष आहेत ते तिथे पोहोचले हॉस्पिटलमध्ये आणि या संपूर्ण प्रकरणाची त्यांनी चौकशी केली, माहिती घेतली, CCTV footage त्यांनी तपासलं आणि जे डॉक्टर दोषी होते त्या 2 डॉक्टरांवर निलंबनाची कारवाई देखील करण्यात आलेली आहे. काल रात्री उशिरा गोंधळ घातला होता या सर्व त्यांच्या नातेवाईकांनी रुग्णालयामध्ये. जे तिथे डीन होते त्यांच्यावरती देखील मारहाण करायला जात होते असं तिकडच्या जे उपस्थित लोक होते त्यांचं म्हणणं आहे. मात्र पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त असल्यामुळे त्या जमावाला तिथे आवर घालण्यामध्ये यश आलं. आज दुपारी 12 वाजता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी विधानभवनात एक बैठक बोलावली आहे, ज्यामध्ये हसन मुश्रीफ जे वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत ते तिथे उपस्थित राहणार आहेत. दुसरीकडे जे इतरही अधिकारी आहेत त्या रुग्णालयामधले डीन आहेत ते देखील उपस्थित राहणार आहेत आणि या सगळ्यांमध्ये एक बैठक पार पडणार आहे. कारण का राहुल नार्वेकर यांचं असं म्हणणं होतं की या रुग्णालयाच्या अनेक तक्रारी ज्या आहेत त्या पुढे आलेल्या आहेत, त्यामुळे यांच्यावरती आज सोक्षमोक्ष तोडगा काढला जाणार आहे.
आज नेमका काय निर्णय घेतला जाईल याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. त्यासोबतच CCTV footage तपासून इतरही जे दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाईचा बडगा उचलू असं काल राहुल नार्वेकर यांनी सांगितलं आणि तसे आदेश देखील त्यांनी पोलिसांना दिलेले आहेत. त्यामुळे आज दुपारी 12 वाजता जी बैठक होणार आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. या बैठकीमध्ये ते नेमकं काय निर्णय घेत आहेत आणि कोणाचं अजून निलंबन होत आहे का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद जुई या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.